मोकळे रस्ते, स्वच्छ रस्ते ही खरं तर पालिकेची जबाबदारी, पण पालिकाच रस्त्यावरची अस्वच्छता वाढवत असेल तर? अंधेरी-कुर्ला मार्गावरील चकाला मेट्रो स्थानकाजवळची ही स्थिती. पालिकेच्या कचरा गाड्यांची मोठीच रांग या रस्त्यावर लागलेली असते. अंधेरीच्या वेगवेगळ्या भागातून कचरा वाहून नेणाऱ्या या गाड्या दिवसभर रस्त्याच्या कडेला उभ्या असतात. यामुळे रस्त्याचा बराचसा भाग व्यापला आहे. शिवाय इथे अस्वच्छता आणि दुर्गंधी पसरलेली असते. कचरा गाड्यांमुळे फुटपाथही नागरिकांना वापरता येत नाही. त्यात भर आहे ती सिटी फ्लोच्या खासगी बसेसची. या बसेसमुळेही रस्त्याचा बराचसा भाग व्यापला आहे. या गाड्यांवर वाहतूक विभाग कोणतीही कारवाई करत नाही. कचरा गाड्या उभ्या करण्यासाठी पालिकेने कुठेही व्यवस्था केलेली नाही. त्यामुळेच या गाड्या इथे उभ्या राहतात आणि रस्ता, फुटपाथ अशा सार्वजनिक मालमत्तेची दुर्दशा होते. याबाबत के पूर्व विभागाकडून कोणतीही माहिती मिळू शकली नाही. मात्र पालिकेच्याच गाड्या अशा प्रकारे रस्ता अडवणार असतील तर सामान्य पादचारी आणि वाहन चालकांनी दाद कुणाकडे मागायची, असा प्रश्न उपस्थित होतोय. Namita Dhuri, Lokmat Mumbai, Andheri.